चोवीस तारीखला एकनाथ शिंदे अ, सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावरती कसं नियोजन असणार आहे, काय असणार आणि किती प्रवेश असणार आहे त्या?
एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा आभार मानण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चोवीस तारखेला आहे. हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक त्या कार्यक्रमाला, सभेला उपस्थित राहतील. दीपकभाई केसरकर, निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आमचे दत्ताशेठ सामंत, संजय आंग्रे हे सगळे पदाधिकारी, आमचे तालुका प्रमुख कामाला लागलेले आहेत. सभासद नोंदणीचा आढावा आणि सभेची तयारी यासाठी संपर्क मंत्री म्हणून आज मी सिंधुदुर्गामध्ये आहे. मला खात्री आहे की फार मोठ्या ताकदीनं आमचे सगळेच नेते सिंधुदुर्गचे एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करतील आणि शिवसेना ही सिंधुदुर्गामध्ये एक नंबरला आहे हे दाखवून देतील, ही आशा या ठिकाणी व्यक्त करतो. मी स्पष्ट या बाबतीत सांगतो, एखादी व्यक्ती चांगलं काम करायला लागल्यानंतर त्याचे राजकीय शत्रू वाढतात. ती परिस्थिती निलेशजींच्या बाबतीमध्ये या सिंधुदुर्गामध्ये होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं, प्रामाणिकपणानं निलेशजी त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करतायत. अन्यायाची चीड असल्यामुळे ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्या बाजूने ते उभे राहतात आणि काही लोकांना हे नकोय आणि ज्यांना हे नकोय त्यांना असं वाटतं की असे आरोप प्रत्यारोप केल्यानंतर निलेश राणे यांच्या कामाची स्पीड कमी होईल, परंतु याच्यातनं अजून ते ऊर्जा घेतील आणि डबल स्पीडनं काम करतील याची आम्हाला खात्री आहे. बघ, आम्हाला कोणाबद्दलच पोटदुखी नाही. आम्हाला पोटदुखी जर असती तर अनेकांना नव्यानं सामावून शिंदे साहेबांनी घेतलं नसतं. मी काल जे देखील सांगितलं ते पुन्हा एकदा सांगतो. मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे हे स्वतःचे विचार असलेले एक नेतृत्व आहे. त्यांना जर कोण झुकवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते अजिबात झुकू शकत नाहीत. काय अटी घातलेल्या आहेत त्यांना? बी जे पी बरोबर बोलायचं नाही, हे शाळेत आपण कशा घालतो, ह्याच्याबरोबर बोलायचं नाही, दत्ता सामंतांकडे बघायचं नाही, संजय आंग्रेंकडे जेवायला जायचं नाही, ह्या अटी राजकारणातल्या. आणि कशा अटी? देवेंद्रजींबरोबर बोलायचं नाही, शिंदेंबरोबर, शिंदेंची सावली पडता कामा नये, दिल्लीच्या लोकांच्या संपर्कात राहता कामा नये. अरे काय हे, हे काय क्रीडा महोत्सव चालू आहे का? त्याच्यामुळे मला असं वाटतं की राज ठाकरे साहेबांचं नेतृत्व हे मनसेनं मान्य केलेलं आहे, मनसैनिकांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून मनसैनिकांच्या तुम्ही बघा ना, नेत्यांचे ट्विट बघा, एकानं तर अभद्र युती नको असं ट्विट केलेलं आहे. आज संदीप देशपांडेंची मी मुलाखत बघितली, त्यांनी तर सांगितलं की हे सगळं युतीचं बोलण्या अगोदर युबीटीच्या पक्षप्रमुखांनी आमची माफी मागावी. तेव्हा मला असं वाटतं की मी ह्याच्यावर बोलण्या एवढा मोठा नाही, पण दुसरं एक सांगेन की जर दोन भाऊ कुटुंब म्हणून एकत्र येत असतील तर त्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही अडचण असण्याचं काही कारण नाही. परंतु पक्ष म्हणून युबीटी बरोबर राजसाहेब जातील हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यांचा स्वभाव बघता मला असं वाटत नाही की जे आपण सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे ते होईल.